नमस्ते सर्वांना, Mi Juili माझ्या या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तुम्हाला रेसिपी बघून समजलीच असेल की आजचा आपला मेनू काय आहे. पण हा साधासुद्धा पापलेट नाही, तर हा भरलेला पापलेट आहे. बाहेरून खमंग, आतून रसाळ, पटकन तोंडात विरघळेल असा. चला तर आता आपण रेसिपीची सुरुवात करू. सर्वप्रथम पापलेटला स्वच्छ साफ करून पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्याच्या एका बाजूला वरून चिरा द्यायचा आहे व भरून भरण्यासाठी पोटाच्या बाजूने अर्धवट कापून दोन भाग करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण त्याला मीठ, लिंबाचा रस दोन्ही बाजूने चांगल्या प्रकारे लावून घ्यायचा आहे. त्यानंतर हळदही त्याला आपण चांगल्या प्रकारे चोळून घ्यायची आहे. हळद चोळून झाली की त्याच्यावर फिश मसालाही लावायचा. इथे तुम्ही घरगुती कोणताही मसाला लावू शकता आणि फिश मसाला बाजारात सहज उपलब्ध होतो. आता आपण भरणीचा मसाला तयार करू. पाऊण वाटी खोबरं, एक छोटा चमचा मीठ, जिरं, सात ते आठ लसूण पाकळ्या, थोडीशी चिंच, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पाने व कोथिंबीर हे सर्व जिन्नस आपण एका मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घ्यायचे आहे. हे मिश्रण थोडं जाडसरच ठेवायचे आहे. चला तर आता आपण हा भरणीचा मसाला पापलेटमध्ये भरून घेऊ. इथे आपण आता पापलेटमध्ये भरणीचा मसाला भरायचा आहे. व्यवस्थित प्रमाणे तो चांगला त्यात दाबून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आपण बाकीचे पापलेटही भरून घ्यायचे आहे. आता इथे आपले सगळे पापलेट भरून झालेले आहे. आता आपण पिठाच्या आवरणाची तयारी करू. त्यासाठी आपण एका प्लेटमध्ये बारीक रवा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये हळद, मीठ व काश्मीरी लाल मिरची पावडर मिक्स करायची आहे. त्यामुळे फिशला चांगला कलर येतो. आता हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपले इथे पिठाचे आवरण तयार झाले आहे. त्याच्यामध्ये आता आपण स्टफ केलेला पापलेट गोळवून घ्यायचा आहे. त्याला आपण दोन्ही बाजूने चांगल्या प्रकारे गोळवून घ्यायचा आहे. आता अशा प्रकारे इथे आपलं पापलेटला आपण हे आवरण लावून घेतले आहे. आता आपण गॅसवर तवा गरम करून त्याच्यामध्ये थोडेसे तेल तापवून घ्यायचे आहे. तेल चांगले तापले की आपण त्याच्यामध्ये हा स्टफ पापलेट सोडायचा आहे व त्याला चांगल्या प्रकारे एका बाजूने कुसकुशीत भाजून घ्यायचा आहे. पापलेट एका बाजूने चांगला भाजला की आता आपण त्याला अलगदचं परतून घ्यायचे आहे व त्याला दुसऱ्या बाजूनेही चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे. बघा, दिसतो की नाही चविष्ट झणझणीत, सुटलं की नाही तोंडाला पाणी.
आता इथे आपला हा पापलेट चांगल्या प्रकारे भाजून झाला आहे. आपण त्याला एका प्लेटमध्ये लिंबू, कांदा, हिरवी चटणी सगळं चांगल्या प्रकारे गार्निश करून घेऊ. तुम्हीही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि मला कमेंटमध्ये तुम्ही कळवायला विसरू नका आणि लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायलाही तुम्ही विसरू नका.